जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यातील लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळाले सुद्धा आहे. त्या लाभार्थ्याचा स्क्रीनशॉट मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व लाभार्थी आता एकच प्रश्न पडला आहे. लाभार्थी म्हणतात, नेमके आम्हाला डिसेंबर महिन्याचे पैसे हे दीड हजार रुपयेप्रमाणे मिळणार का एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार? तर तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे पैसे तुम्हाला दीड हजार रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा होणार आहेत. हो, व एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. लाडकी बहीण योजना व निराधार योजनेतील सर्व निराधार योजना यांना एकवीसशे रुपये करण्याचा सरकारने एप्रिल महिन्यापासून निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता हे डिसेंबर महिन्याचे पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा झालेले आहेत तर तुम्हाला मी ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तत्पूर्वी तुम्ही हा स्क्रीनशॉट पाहू शकता. यामध्ये या लाभार्थ्याला चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. आता तुम्हाला येत्या एक दोन दिवसामध्ये सर्वांना व लाडके बहिणीचे सुद्धा पैसे व निराधार योजनेचे सुद्धा पैसे सर्वांना मिळून जाणार आहेत. डिसेंबर महिन्याचे तुम्हाला पैसे भेटणार व लाडक्या बहिणीला जानेवारी महिन्याचे पैसे भेटणार आहेत. आता तुम्ही काळजी करू नका, एक दोन दिवसामध्ये सर्वांना पैसे मिळून जातील. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.